तुमचं शेत अतिशय चांगलं आहे, पण तुम्ही पीक देखील त्याच्यामध्ये पेरलेलं असाल, पण तुमच्या शेतामध्ये ते पीक तुमच्या गवतामुळे वाया जात असेल, तुमच्या शेतामध्ये हराळी, लवाळा, केनपट असं वेगवेगळे प्रकारचे गवताने तुम्ही त्रासलेला असाल, तुम्ही अनेक प्रकारची औषधे देखील मारला असाल, तरी देखील तुमचं गवत जळत नसेल, ते पुन्हा येत असेल, तर त्याच्यावरील एक जालीम उपाय, ते एकदा औषध मारल्यानंतर असा एक घरातील दोन वस्तू एकत्र करून ते व्यवस्थित मारल्यानंतर 12 तासाच्या आतमध्ये संपूर्ण गवत जळून तुम्हाला रिझल्ट देखील 100% तुमच्या हातामध्ये येणार आहे. त्यामुळे तुमचं पीक व्यवस्थित वाढत नसेल गवत अतिशय वाढल्यामुळं, त्यामुळं एका गरीब शेतकऱ्याने असं एक भन्नाट औषध बनवलं, त्याला खर्च अगदी 5 ते 10 रुपयाच्या आतमध्ये आला. आणि जे जर तणनाशक तुम्ही सकाळ मारलं तर संध्याकाळपर्यंत तुमच्या शेतामधील लव्हाळ्या असू द्या, हराळ्या असू द्या किंवा तुमचा पुढारी असू द्या, कोणत्याही प्रकारचं केनपट असू द्या, ते 100% संध्याकाळपर्यंत वाळून पडणार आहे. पण आता सध्याला भरपूर प्रमाणामध्ये पावसाळा सुरू आहे, तरी सुद्धा वाळून पडलेलं गवत तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इतकं पॉवरफुल एक औषध आता एका गरीब शेतकऱ्यानं बनवलं आहे. या गरीब शेतकऱ्याला स्वतःच्या शेतामध्ये या ठिकाणी भरपूर तण आडलं होतं आणि हे तण काढण्यासाठी जे कामगार लागतात त्या कामगाराला पैसे देण्यासाठी या गरीब शेतकऱ्याकडे अजिबात पैसे नव्हते आणि या गरीब शेतकऱ्याची परिस्थिती अजिबात नव्हती. त्यामुळे स्वतःच त्याने डोकं चालवून एका या गरीब शेतकऱ्यानं असा जालिम औषध बनवलंय. त्यामुळे फक्त तुम्हाला 12 तासाच्या आतमध्ये हे गवत सर्व आता तुम्हाला वाळून पडलेलं दिसणार आहे. तुमच्या घरामधील अशा नवीन 5 वस्तू तुम्हाला एकत्र करायच्या आहेत, ज्यामुळे तणनाशक 100% 12 तासाच्या आतमध्ये नष्ट होणार आहे. जर तुमच्या औषधाच्या दुकानामधून तुम्ही वेगवेगळं रामडो वगैरे जे तणनाशक असतं ते तुम्ही मारून देखील थकला असाल, तरी पण तुमच्या शेतामधील गवत जळत नसेल तर ह्यासाठी तुम्ही 5 गोष्टी एकत्र करा आणि 12 तासाच्या आतमध्ये तुम्ही हे गवत संपूर्ण जाळून टाका. त्यामुळे काय होतं, तुम्ही हे जे वारंवार राऊंडअप वगैरे जे केमिकलयुक्त औषध आहेत ते मारून तुम्ही तुमचं जमिनीतली सुपीकता आहे ती पिकाची वाढ देखील तुम्ही कमी करू शकता. त्यामुळे वारंवार मेडिकलमधलं औषध देखील मारणं गवतावरती ते देखील आपल्या जमिनीसाठी धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे तुमच्या पिकाची पुन्हा तुम्ही वारंवार औषध मारल्यानंतर त्या पिकाची देखील वाढ खुंटू शकते. त्यामुळे घरातील असा आयुर्वेदिक औषध तुम्ही तयार करा आणि 12 तासाच्या आतमध्ये ते फवारल्यानंतर तुमचं मुळासकट संपूर्ण गवत त्या ठिकाणी जळून जाणार आहे. इतक्या छोट्याशा खर्चामध्ये तुम्हाला घरगुती 5 वस्तूपासून तणनाशक आता बनवता येणार आहे. तुमच्या उभ्या पिकामध्ये जरी मारलं तरी सुद्धा पिकांना त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम येणार नाही. परंतु जर तुम्ही हे नियम न पाळता जर तुम्ही आता तुमच्या मनाने जर औषध मारलं तर तुम्हाला याला काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे औषध मारताना एक विशेष काळजी घ्या, तुम्हाला आता घ्यायचे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, कारण एक जरी पॉईंट यामधला चुकला तर एक जरी चुकी झाली तर तुमच्या पिकांना यामध्ये मोठा धोका होऊ शकतो.
कारण हे घरगुती औषध आहे. कारण या औषधामुळे अनेक लोकांना त्याचा फायदा देखील भरपूर झाला आहे. बघा, अनेक लोकांनी हे औषध मारले. लोकांनी स्वतःच्या शेतामधील 12 तासाच्या आतमध्ये या औषधामुळे स्वतःच्या शेतामधील पीक वाळून गेलेलं आहे आणि त्यामुळे फास्ट तुम्हाला रिझल्ट देखील 2 मिनिटाच्या आतमध्ये येणार आहे आणि हे औषध तुम्हाला त्या ठिकाणी बनवता येणार आहे. औषधामुळे शेतातील लव्हाळे असू दे, हराळे असू दे, पोटरे असू दे, केनपट असू दे, कोणतेही तुमचं गवत असू द्या, ते 12 तासाच्या आतमध्ये संपूर्ण जळून जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टी एकत्र करायच्या आहेत याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्हाला कोणतं औषध 5 वस्तूपासून बनवायचं आहे लगेच आपण पाहून घेणार आहोत. या गरीब शेतकऱ्याने जे औषध घरामध्येच बनवलंय त्याचं कारण म्हणजे या गरीब शेतकऱ्याजवळ पैसे नव्हते, कारण कामगार आजकाल मिळत नाहीत आणि त्यातच कामगारांना पैसे खूप द्यावे लागतात. त्यामुळे या विचाराने गरीब शेतकऱ्याने या 5 वस्तूपासून असं औषध बनवलंय ज्यामुळे या शेतकऱ्याला कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून पुरस्कार देखील जाहीर झाले आहे. असं औषध आतापर्यंत जगामध्ये कोणीच बनवलं नव्हतं. आपल्या महाराष्ट्रातीलच हा गरीब शेतकरी आहे, याने 5 वस्तू एकत्र करून या 5 वस्तू एकत्र करून त्यामध्ये भन्नाट असं औषध त्या ठिकाणी बनवून झालंय, ज्याला त्याचा अनेक शेतकऱ्यांना फायदा देखील झाला आहे आणि आसपासच्या शेतकऱ्यांनी देखील औषध मारून त्यांचं गवत जाळून टाकलेलं आहे आणि हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल देखील होत आहे. त्यासाठी तुम्हाला कोणते कोणते औषध पदार्थ घ्यायचे आहेत ते एकत्र केल्यानंतर तुमचं 12 तासाच्या आतमध्ये संपूर्ण जे गवत आहे, केनपट असू द्या, पुढारी असू द्या, कुठले तुमचं गवत असू द्या, ते 12 तासाच्या आत मुळासकट जळून जाणार आहे. त्यामुळे स्वतः घरामध्ये तुम्ही देखील बनवू शकता. अगदी 5 ते 10 रुपये खर्चामध्ये तुम्हाला आता या औषधामध्ये बनवता येणार आहेत. अगदी तुम्हाला 5 वस्तू छोट्या एकत्र करायच्या ज्या तुमच्या घरामध्ये आहेत, परंतु त्याबद्दल काहीच कल्पना नाही. त्यामुळे तुम्ही औषधाच्या दुकानामधून महागडे औषध तुम्ही आणता आणि त्या ठिकाणी कामगार लावून त्या ठिकाणी शेतामधलं तण काढता. त्यामुळे तुमच्या घरातील तुमच्या खिशाला देखील कातर लागते आणि तुम्हाला औषध मारून देखील तुमचा गवत आहे ते देखील जळत नाहीत, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. अगदी काही तुम्हाला 5 वस्तू मिक्स करून या गरीब शेतकऱ्याने जे औषध बनवलं ते अगदी 2 मिनिटाच्या आतमध्ये कसं मिक्स करायचं, कोणत्या वस्तू एकत्र करायच्या लगेच तुम्हाला सांगणार आहे. कारण हे मिक्स व्यवस्थित जर तुम्ही नाही घेतलं समजून तर तुम्ही त्या व्यवस्थित पद्धतीने नाही मारलं तर अन्यथा चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही औषध एकामेकात मिक्स केलं तर याचा फायदा तुम्हाला कधीच होणार नाही. आणि तुमच्या शेतामध्ये जर सोयाबीन पेरला असेल, उडीद पेरला असेल, बाजरी पेरला असेल, कापूस पेरला असेल, त्या ठिकाणी कोणतेही तुम्ही पीक पेरला असेल, यामध्ये औषध मारताना एक विशेष काळजी देखील तुम्हाला घ्यावी लागणार आहे. त्यामुळे महत्त्वाच्या 2 मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही वेळ काढा आणि हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, कारण तुम्हाला तुमच्या शेतातील 12 तासाच्या आतमध्ये तुमचं तण आहे ते संपूर्ण मुळासकट नष्ट होणार आहे. हा पाऊस पावसाळा पूर्ण संपेपर्यंत, वर्ष संपेपर्यंत तुम्हाला या तणाचं नामोनिशाण देखील आपल्या शेतामध्ये दिसणार नाही. तुम्हाला कोणतेही कामगार लावावे लागणार नाहीत, कोणता खर्चही तुम्हाला गवत काढण्यासाठी करावं लागणार आहे. यासाठी कोणतं औषध आहे नक्की तुम्ही बघायचं आहे, कारण व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला हा औषध कसं करायचं आहे ते समजणार नाही. अशा पद्धतीने हे औषध तुमच्या शेतामध्ये मारायचं आहे ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता तुम्हाला लक्षपूर्वक व्हिडिओ बघणं अतिशय गरजेचं आहे. या 5 वस्तूपासून आता एक गरीब शेतकऱ्यानं आता जे औषध बनवलं ते 12 तासाच्या आतमध्ये तुमचं मुळापासून गवत नष्ट करते. पुढील 1 वर्षासाठी तुमच्या शेतामध्ये अजिबात कोणतं केनपट नव्ह तण पण तुमच्या शेतामध्ये येऊ देत नाही. इतकं हे पॉवरफुल औषध आहे. त्यामुळं कसं बनवायचं, कोणतं औषध आहे आता सांगतो बघा. या ठिकाणी शेतामध्ये कोणतेही तण असू द्या, जसे की गाजर गवत असू द्या, हराळ्या असू द्या, लव्हाळा असू द्या, कोणताही केनपट असू द्या, ते सर्व प्रकारचं गवत जाळणारं एक जालिम औषध या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला कोणत्या वस्तू लागतात, कसं मिक्स करायचं आणि कसं फवारायचं ते देखील संपूर्ण तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. घरातीलच या 5 वस्तू एकत्र करायच्या आहेत आणि तुम्हाला जालिम तणनाशक करायचं आहे. आणि या गरीब शेतकऱ्यांना कसा त्याचा फॉर्म्युला वापरलाय ते देखील एक तुम्हाला नक्कीच व्यवस्थित सांगणार आहे. तुमच्या शेतातील काँग्रेस असेल, कोणत्याही प्रकारचा असू दे गवत, ते संपूर्ण आता जळून जाणार आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे औषध लवाळासाठी बघा, लव्हाळा जर तुमच्या पिकामध्ये जास्त आला असेल तर ते नष्ट लवकर होत नाही. त्याचं कारण बी देखील तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक बघा, 2 मिनिटं बघायचं. आता लव्हाळा तुम्ही काय करता, नष्ट करण्यासाठी दुकानामधून औषध आणता. जे औषध असतं ते लवाळ्यावरती मारल्यानंतर तात्पुरत्या ठिकाणी वरच्या वर लव्हाळा जळतो आणि थोडासा पाऊस झाला आणि लगेच पावसाचं पाणी लवाळ्याचे मुळे आहेत त्या ठिकाणी लागलं, परत ते फुलून येतो लव्हाळा. आणि गरीब शेतकऱ्यांनी तुम्हाला औषध सांगितले, त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा या औषध तणाच्या मुळापर्यंत जातं आणि या तणाची मूळ असतं ते मूळ पहिल्यांदा जाळून काढतं, कारण त्या ठिकाणी खराब केल्याशिवाय हे तुमचं गवत आहे ते मुळापासून नष्ट होत नसतं. तुमचं लक्षात ठेवाय, तणनाशक बनवण्यासाठी तुम्हाला घरगुती 5 ते 6 वस्तू घ्यायच्या आहेत. आता ज्याला खर्च अगदी फक्त 5 ते 10 रुपयाचा खर्च आहे, त्यामुळे तुम्हाला बाहेर कुठून कोणत्याही वस्तू आणायच्या नाहीत. तुम्हाला घरातीलच वस्तू यूज करून तुम्हाला मुळासकट गवत जाळायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे औषध बनवल्यानंतर यावर प्रयोग कसा करायचा आहे ते देखील सांगणार आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या हस्ते शेतकऱ्याचा पुरस्कार देखील झालेला आहे आणि त्याच्यावरून इथून पुढे संशोधन देखील होणार आहे. आणि हे औषध जे सगळ्यात वेगळं आहे, हे औषध डायरेक्ट तणाच्या मुळांना पकडतं, त्यानंतर मुळापासून शेंड्यापर्यंत करपवायचं काम हे औषध करतं. औषध बनवत आले काही तणनाशक ज्याच्यावरती मोठा अभ्यास देखील या औषधावरती करण्यात आलाय आणि कृषी मंत्र्याच्या हस्ते या शेतकऱ्याला पुरस्कार देखील देण्यात आलाय. आतापर्यंत एवढं तणनाशक त्या ठिकाणी कोणत्याच औषध दुकानामध्ये तयार झालं नाही. याची कार्यक्षमता सुद्धा तपासली गेल्यामुळं काही प्रॉब्लेम देखील नाही. तुम्ही या 5 वस्तू तुम्ही एकत्र करा आणि एकत्र केल्यानंतर ते औषध कसं फवारायचं मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. तुमचं तण मुळासकट नष्ट होणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच लक्षपूर्वक बघा. शेतकऱ्याने आतापर्यंत जे औषध फवारले आता शेतामध्ये सर्व त्या ठिकाणी वाळून पडलेलं आहे. कोणतं औषध आहे लगेच पहा. आता या ठिकाणी शेतकऱ्यासाठी औषध वरदान आहे.
तणनाशक अनेक विविध अधिकाऱ्यांनी हे औषध तपासणी देखील केलेलं आहे. महागडं तणनाशक तुम्हाला वापरण्याची कोणतीही गरज नाही. सोबतच तुम्हाला तणनाशक मारताना काही तुम्हाला 2 ते 4 गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे. लक्षपूर्वक व्यवस्थित बघायचं आहे, तुम्हाला रिझल्ट 100% मिळणार आहे. परंतु काळजी तर घेतली नाही तर तुमचं नुकसान देखील होऊ शकतो, परंतु याचा प्रादुर्भाव जो आहे तुमच्या पिकावरती देखील होऊ शकतो. त्यामुळे औषध मारताना काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही एक विशेष पद्धत जर वापरली आणि तर जर तुम्ही औषध मारताना एक चूक जर केली तर तुम्हाला पिकासोबत गवतासोबत पीक देखील जळू शकतं. यामुळे तुम्हाला औषध कसं मारायचं त्याचा फॉर्म्युला काय ते देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता काय करायचं तुम्हाला पुढील 1 वर्षासाठी तुमच्या शेतामध्ये तण तुम्हाला अजिबात तर दिसणारच नाही. आणि या 5 वस्तूपैकी अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या घरामध्येच असणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये पहिली वस्तू सांगणार आहे. कदाचित तुम्ही वस्तू ऐकलेली असेल परंतु तुम्ही औषध मारताना एक चुकी करतात. ही जी वस्तू आहे ही वस्तू वेगळी वस्तू घ्यायची आहे आणि ती म्हणजे वस्तू सांगितली ते म्हणजे मीठ. आता मीठ म्हटल्यावर तुम्हाला जाणलं असेल की तुम्ही आधी करत राहा, आता व्हिडिओ त्या ठिकाणी ऐकला असेल परंतु तुम्ही या ठिकाणी चुकी करतात. मीठ हे तुम्हाला कुठलं वापरायचं तर नैसर्गिक सैदो मीठ वापरायचं आहे तरच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. म्हणजे सैदो मीठ तुम्हाला घ्यायचं आहे, किती प्रमाणामध्ये घ्यायचं आहे, त्या ठिकाणी कशा पद्धतीने वापरायचं आहे लक्षपूर्वक बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनाच या औषधाचा फायदा होणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक 2 मिनिटे व्हिडिओ बघायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं तुमचा पंप किती मोठा आहे त्यावर डिपेंड असणार आहे. तुमचा पंप 15 लिटरचा आहे का 20 लिटरचा आहे त्यावर तुम्हाला आता किती पाणी घ्यायचं आणि किती मीठ टाकायचं ते देखील मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आता बघा, तुम्हाला 15 लिटरचा पंप असेल तर तुम्हाला 200 ग्राम मीठ घ्यायचं आहे. तुमचा पंप 20 लिटरचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 20 लिटर पंपासाठी 300 ग्राम मीठ तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. प्रत्येक शेतकऱ्यासाठी घरामध्ये पंप उपलब्ध असतो. त्या ठिकाणी अजून एक वस्तू लागणार आहे ती म्हणजे बघा, एक वस्तू सांगणार आहे ती म्हणजे आधी ऐकली पण असेल परंतु याचा वापर कसा करायचा हे तुम्ही विसरता, कारण व्यवस्थित तुम्ही करत नाही, त्यामुळे तुम्हाला याचा रिझल्ट देखील थोड्या प्रमाणामध्ये भेटतो पण व्यवस्थित तुम्हाला भेटणार नाही. आणि ही वस्तू सांगितल्यानंतर याचा वापर कसा करायचा ते सुद्धा सांगणार आहे. आता त्यानंतरची पुढची वस्तू आहे ते म्हणजे युरिया. आता युरिया म्हणजे तुमचं खत आहे आणि युरिया नावाचं खत हे भरपूर त्या ठिकाणी त्याच्यावर संशोधन झालेलं आहे आणि तुमच्या शेतातील सर्व गवत नष्ट होणार आहे युरिया आणि मीठ एकत्र केल्यानंतर. आता काय करता, अंदाज युरिया म्हणजे आता तुम्ही 300 ग्राम युरिया घेतला, सॉरी 300 ग्राम मीठ घेतलं तर तुम्हाला त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये 150 ग्राम तुम्हाला युरिया घ्यावं लागणार आहे. तर तुम्ही व्यवस्थित मिक्स केलं तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा देखील मिळणार आहे. आता 20 लिटर पंपासाठी तुम्हाला 150 ग्राम एवढा युरिया लागणार आहे. आता या दोन गोष्टी एका छोट्याशा बादलीमध्ये तुम्हाला एकत्र करायच्या आहेत, पाणी व्यवस्थित टाकायचे, दोन्ही गोष्टी तुम्हाला एकत्रित मिक्स करायच्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय सांगितले, मिक्स करण्याची पद्धत तुम्हाला पुढे सांगणार आहे. लक्षात घ्या, 85% शेतकऱ्यांना याचा रिझल्ट आलेला आहे. बघा आता मिक्स करायचं तुम्हाला दोन व्यवस्थितपर्यंत मिक्स करून तुम्हाला समजावून सांगतोय, सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला एखादी बादली घ्यायची, त्यामध्ये शॅम्पूची पुडी टाकायची, शॅम्पूची पुडी त्यामध्ये तुम्हाला चिटकून बसू नये यासाठी तुम्हाला करायचं आहे.
व्यवस्थित तुम्ही पाऊस जर झाला तर ते धुवून जाणे, यामुळे तुम्हाला शॅम्पूची 1 रुपयाची पुडी घ्यायची आहे. या शॅम्पूची पुडी जी आहे ते 20 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला शॅम्पूची पुडी टाकून घ्यायची आहे. एक किंवा दोन मारले तरी तुम्ही टाकले तर शॅम्पूच्या पुड्या चालतील. आणि ऐका, व्यवस्थित समजून घेतल्याशिवाय याचा फायदा होणार नाही. 20 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला शॅम्पूच्या दोन पुड्या टाकायच्या आहेत. शॅम्पूच्या पुड्या टाकल्यानंतर, कारण पाऊस वगैरे आला तर ते गवतावरचं जे तुम्ही औषध मारलं असतं ते धुवून जाऊ नये म्हणून यासाठी तुम्हाला शॅम्पू तुम्हाला घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिलीमीटरच्या शॅम्पूच्या एक दोन पुड्या तुम्ही टाकून द्या. त्यानंतर दोन शॅम्पूच्या पुड्या टाकल्यानंतर आता दुसरी गोष्ट यासाठी लागणार सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सर्वांनी आता सगळं लक्ष देऊन बघा, 85 ते 80% शेतकऱ्यांना याचा रिझल्ट मिळणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक शॅम्पूची पुडी घेतल्यानंतर त्या जे सदैव मीठ आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. 20 लिटर पंपाच्या मागे तुम्हाला 150 ग्राम युरिया देखील घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला 300 ग्राम मीठ घेतल्यानंतर त्याच्या निम्म 150 ग्राम युरिया घ्यायचा आहे आणि 20 लिटर पंप असेल त्याला मीठ लागणार आहे आणि ते किती लागणार लक्षात ठेवा. अगदी थोडक्या पैशामध्ये मीठ तुम्हाला कुठेही मिळून जातं आणि 20 लिटर पंपासाठी 300 ग्राम मीठ आणि ते हे देखील तुम्ही लक्षात घ्या आणि सर्व एकत्रित बादलीत करून मारलं नक्कीच तुम्हाला याचा रिझल्ट फास्ट भेटणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, औषध मारत असताना तुमच्या अनुभवी व्यक्तीकडून एकदा सल्ला घ्या, कारण पिकांना औषध हे चालतं तर काही पिकांना चालत नसतं. तुमच्या शेतामधील गवत असेल, बांधावरील गवत असेल, हे औषध तुम्ही मारताना एकदा अनुभव घ्या आणि अजून एकदा सल्ला घ्या, कारण हे औषध.